दरम्यान ही पहिलीच वेळ नाहीये, आतापर्यंत कोणकोणत्या कार्यक्रमामध्ये अजित पवार, शरद पवार यांनी एकमेकांकडे पाहणं आणि बोलणं टाळलेलं आहे, पाहूयात. बारामतीमध्ये आज नमो महारोजगार मेळाव्यात सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांकडे पाठ फिरवली, त्यांच्याशी बोलणं टाळलं. याआधी 1 ऑगस्ट 2023ला पुण्यात लोकमान्य टिळक पुरस्काराच्या सोहळ्यात अजित पवारांनी शरद पवारांशी बोलणं टाळलं होतं. 22 ऑक्टोबर 2023 रोजी दौंडच्या कौटुंबिक कार्यक्रमात देखील अजित पवारांनी शरद पवारांकडे पाहणं टाळलं होतं. दरम्यान ज्यांनी सारं काही दिलं त्यांच्याशी बेईमानी केली असेल तर संबंध कसे टिकतील, असा वार बारामतीमधल्या घटनेवरून विजय वडेट्टीवारांनी केला. तर भाजपची इच्छा होती पवार कुटुंबियांमध्ये भांडणं लावायची, ती इच्छा पूर्ण झाली आहे असं देखील वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे.
नमक हरामी, हा हा नमक जाऊ द्यावं, हा शब्द बरा वाटतो त्यापेक्षा नमक हलाली. तर नमक हलालीला वाल्याबरोबर कोण बोलेल? आणि भारतीय जनता पक्षाची जी तीव्र इच्छा होती पवारामध्ये कुटुंबामध्ये यथेच्छ भांडण व्हावं आणि कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त व्हावं, त्यांची स्वप्न आता साकार होताना दिसत आहेत.
baramati महाराष्ट्रातला नंबर 1चा तालुका करायचा आहे, फक्त तुमची साथ हवी आहे, अशी साथ अजित पवारांनी बारामतीकरांना घातली. तर baramati हा आधीपासूनच 1 नंबरचा तालुका आहे असा पलटवार सुप्रिया सुळेंनी केला आहे.
की महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा विकासाच्या बाबतीतला तालुका कोणता आहे तर तो baramati तालुका आहे. हे केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्याकरता तुमची साथ, त्याकरता तुमचं सहकार्य, त्याकरता तुमचा सगळ्यांचा पाठिंबा हे मला हवा आहे.
baramati एक नंबर करण्यासारखं अजून काही बाकी आहे असं तुम्हाला वाटतं का ताई?
baramati ही माझ्यासाठी देशात एक नंबर आहे, कारण का पार्लमेंटमध्येही एक नंबरचा मतदारसंघ हा baramati Lok Sabha मतदारसंघाचा आहे आणि त्याची नोंद महामहिम राष्ट्रपतींनी घेतलेली.